नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कर्क या राशीचे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक 2 नोव्हेंबर पासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 26 नोव्हेंबर पासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक 23 नोव्हेंबर पर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व 23 नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया कर्क राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. कर्क राशीच्या व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत कर्क राशीच्या व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. हे 16 नोव्हेंबर 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे आहे. तसेच मानसिक ताणतणाव थोड्या प्रमाणात वाढवणारे आहे. परंतु हे सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा देणारे राहील. अर्थात हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये जबाबदारी वाढवणारे राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशीतून उच्च राशीतून असल्यामुळे कर्क राशी व्यक्तींना अनुकूल असल्यामुळे कर्क राशीच्या व्यक्ती नक्कीच ही जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडतील. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा हा महिना राहणार आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारा दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर हा महिना राहणार आहे. तसेच दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारे राहील. तसेच व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे पंचम स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना संतती योगासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. आपल्या संततीच्या सौख्याची प्राप्ती करून देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना कर्ज मिळवण्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा महिना राहील. तसेच या महिन्यामध्ये गुरुग्रह कर्क राशीतून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. हे उच्च राशीतील स्वराशीतील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा घडवून आणणारे राहणार आहे. हे उच्च राशीतील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये प्रभावीपणा वाढवणारे राहणार आहे. हे गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींना संतती सौख्यासाठी तसेच कर्क राशी व्यक्तींना हे गुरुग्रहाचे भ्रमण वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात अगदी थोड्या कालावधीसाठी हा गुरुग्रह कर्क राशीमधून भ्रमण करणार आहे. त्यामुळे अचानक एखादा विवाह प्रस्ताव येऊन कर्क राशी व्यक्तींच्या तरुण मुलामुलींचे विवाह घडून येण्यासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहील. तसेच या गुरुग्रहाची दृष्टी भाग्यस्थानावर असल्यामुळे भाग्याची साथ निर्माण करणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी निर्माण करणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ निर्माण करणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये कर्क राशी व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी आपली सामाजिक प्रतिष्ठा वाढवणार राहील. आपल्या जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींचा पंचमेश मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमेश मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शैक्षणिकदृष्ट्या शुभफली देणारे राहणार आहे. शिक्षणामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे पंचमस्थ मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच शिक्षणामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे संतती योगासाठी, संततीच्या सौख्यासाठी हे मंगळाचे भ्रमण शुभ परिणाम देणारे कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच ज्या ज्या कर्क राशी व्यक्ती क्रीडा क्षेत्रात आहेत त्या व्यक्तींना शुभ परिणाम देणारा हा मंगळ ग्रह पंचमस्थ कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून सुद्धा चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा पंचमस्थ मंगळ ग्रह स्वराशीतील कर्क राशी व्यक्तींसाठी राहील.
त्याचप्रमाणे अगोदरपासूनच शनिग्रह कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा कर्क राशी व्यक्तींच्या शनिग्रह भाग्यस्थानातूनच भ्रमण करेल. भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना पराक्रमाने, संघर्षाने भाग्याची साथ निर्माण करत आहे. अर्थात भाग्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे, या शनिग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी असल्यामुळे या शनिग्रहाचे सुद्धा शुभ परिणाम कर्क राशी व्यक्तींना जाणवणार आहेत. अर्थात कर्क राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये भाग्याची साथ चांगल्या प्रकारे मिळणार आहे. कर्क राशी व्यक्तींचा उत्साह वाढवणारा हा शनिग्रह या महिन्यामध्ये राहणार आहे. तीर्थयात्रेच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा शनिग्रह या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टमस्थ राहुग्रह थोड्या प्रमाणात कर्क राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा या महिन्यामध्ये राहील. परंतु गुरु व शनिग्रहाचे व सूर्यग्रहाचे भ्रमण सुद्धा या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये अनुकूल असल्यामुळे या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये कर्क राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता निर्माण झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात कर्क राशी व्यक्तींचे बरेच मानसिक तणाव या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये कमी होतील. कर्क राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढल्याचे या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये पाहावयास मिळेल. कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा महिना कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 2 नोव्हेंबर 2025 पासून चतुर्थस्थानातून स्वराशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील स्वराशीतील तूळ राशीतील शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना जमीन, घर, वाहन, प्रॉपर्टी इत्यादीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, कौटुंबिक सौख्य, ग्रहसौख्य निर्माण करणारा हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. वाहन सौख्य निर्माण करणारा हा शुक्रग्रह या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 नंतर हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक 26 नोव्हेंबर 2025 नंतर हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात तसेच आपल्या संततीच्या सौख्यासाठी, संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे बुधग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ बुधग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. तसेच हा पंचमस्थ बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना मोठे प्रवास घडवून आणणारा सुद्धा या महिन्यामध्ये राहील. अर्थात हे वेश बुधाचे पंचमस्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शिक्षणासाठी प्रवास घडवून आणणारे राहील. तसेच आपल्या संतती निमित्त आपल्या मुलाबाळांसाठी प्रवास घडवून आणणारे हे पंचमस्थ बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. अर्थात या नोव्हेंबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता कर्क राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभफलदायी राहील व या महिन्याचा उत्तरार्ध अत्यधिक शुभफले देणारा राहील. या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक 1 व 2 तारखेला सकाळी 11 वाजून 27 मिनिटांपर्यंत, तसेच दिनांक 8 सकाळी 11 वाजून 14 मिनिटांनंतर, तसेच दिनांक 9 तसेच 10 तारखेला दुपारी 1 वाजून 3 मिनिटांपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक 17 दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनंतर, तसेच दिनांक 18, दिनांक 19 व 27 तारखेला दुपारी 2 वाजून 7 मिनिटांनंतर, तसेच दिनांक 28 व 29 नोव्हेंबर 2025 या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस कर्क राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.